S M B Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो, पोलीस पाटील भरतीचा जो काही पेपर आहे त्याची डेटसुद्धा आलेली पहा. तोपर्यंत आपला सगळा अभ्यास कव्हर होणं खूप गरजेचं आहे पहा. मित्रांनो, आपण पोलीस पाटील भरतीसाठी एक सेपरेट व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्या ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली पहा. त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की तो ग्रुप जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो या व्हिडिओची पी डी एफ तसेच हॉल तिकीट संदर्भामध्ये लिंक सगळं काही तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल पहा. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन ऑन करायची आणि व्हिडिओला नक्की चेक या ठिकाणी लाईक करायची पहा. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर देण्याचा सर्वांनी प्रयत्न करायचा आहे पहा की माणसाच्या चेहऱ्यामध्ये किती हाडे असतात. चला द्या उत्तर, आपल्याला तीन सेकंद मिळतील. माणसाच्या चेहऱ्यामध्ये हाडं किती असतात? तर बरोबर आहे सर्वांचं ऑप्शन क्रमांक दोन चौदा मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. तापी आणि गोमाई, काय प्रश्न आहे बघा, तापी आणि गोमाई या नदीचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? तो ऑप्शन क्रमांक दोन प्रकाशी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा, प्रकाशी.
तर आपल्याला ओळखायचं आहे पहा तत्सम. तत्सम शब्द म्हणजे काय, संस्कृतमधून जसेच तसे शब्द आल्या त्याला आपण काय म्हणतो, तत्सम शब्द म्हणतो. तर कवी मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक कवी हा शब्द या ठिकाणी काय आहे, तत्सम आहे पहा. नेक्स्ट आहे मित्रांनो, आदिवासी लोक शिक्षणामध्ये मागे असतात, यामध्ये कर्ता ओळखायचा आहे. तर कर्ता रा-, मागे राहणारे कोण आहेत, आदिवासी लोक, हा झाला आपल्या या ठिकाणी कर्ता, समजलं. नेक्स्ट आहे पहा, उपसर्ग लावून तयार झालेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. उपसर्ग लावून तयार झालेला शब्द, तर विसर्जन मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे विसर्जन, समजलं. नेक्स्ट आहे बघा, अवग्रह. अवग्रह हे विरामचिन्ह कधी वापरलं जातं? तर बघा, अक्षराचा उच्चार लांब आहे हे सुचवण्यासाठी मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. खाली दिलेल्या शब्दापैकी शुद्ध शब्द कोणता आहे? आता शुद्ध शब्द कोणता आहे तर आशीर्वाद मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी मधला हा काय जो काही शब्द आहे हा या ठिकाणी शुद्ध शब्द आहे पहा, समजलं. नेक्स्ट आहे पहा, हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत या शब्दासमूहाचा एक शब्द आपल्याला विचारलेला आहे. तर बघा याचं योग्य उत्तर आहे आसेतू हिमाचल. ऑप्शन क्रमांक ए आसेतू हिमाचल आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे पहा, पुढील पर्यायामधील योग्य शब्दसमूह ओळखायचा आहे पहा. योग्य शब्दसमूह ओळखायचा आहे. तर काय आहे बघा, अबा अबादर खाना याचा काय आहे बघा योग्य उत्तर. तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक सी स्वच्छ गार पाणी ठेवण्याची जागा, स्वच्छ गार पाणी ठेवण्याची जागा. पुढचा प्रश्न काय आहे मित्रांनो, प्रथम ग्रासे मक्षिकापात. प्रथम ग्रासे मक्षिकापात या म्हणीचा अर्थ विचारलेला आहे. म्हणजे काय, एखादी चांगली गोष्ट सुरू होतानाच त्या ठिकाणी विघ्न येणे म्हणजे त्याचं योग्य उत्तर आहे पहा.
नेक्स्ट म्हणजे सुवर्ण संधी भेटलेली पहा. जालना पोलीस पाटील भरतीसाठी आपल्याला पी डी एफ मिळणार आहेत. या पी डी एफमध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार, चालू घडामोडी मिळणार, इतिहास मिळणार, भूगोल मिळणार, मराठी व्याकरण मिळणार, सर्व विषय आपल्याला या ठिकाणी दहा हजार प्रश्न संचामध्ये मिळणार आहेत. एकदम निश्चिंत होऊन बघा तुम्ही हे प्रश्न घ्यायचे आहेत पहा. सर्व पी डी एफ आपल्याला बघा दोनशे एकोणपन्नास रुपयाला मिळणार आहेत पहा. मित्रांनो खूप भारी संधी आपल्याला मिळालेली पहा. योग्य दिशेने अभ्यास केला तर नक्कीच आपल्या या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यास करायचा आहे बघा. कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे, असं नका समजू की आता पोलीस पाटील आहे तर बघा कॉम्पिटिशनसुद्धा या ठिकाणी असणार आहे पहा. त्यामुळे या कॉम्पिटिशनमध्ये टिकण्यासाठी बघा आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, योग्य रस्त्याने जाणं खूप गरजेचं आहे बघा. योग्य रस्ता मी तुमच्यासाठी आणलेला आहे, फक्त तुमचा या ठिकाणी टाईम हवा आहे पहा. दोनशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला फोनपे गुगल पे करायचे आहेत आणि मित्रांनो तुम्हाला लगेच या ठिकाणी सगळ्या पी डी एफ मी पाठवून देणार आहे पहा दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये. यामध्ये तुम्हाला लेटेस्ट चालू घडामोडी मिळणार आहे, तसेच जालना जिल्ह्याविषयी जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते सगळे मिळणार आहेत पहा. लवकरात लवकर आपल्याला पी डी एफ घ्यायची आणि लगेच अभ्यास करायचा आहे पहा. तुम्ही जर आत्ता या ठिकाणी पी डी एफ घेतल्या तर तुमचे बघा आपण जर टार्गेटनुसार काम केलं म्हणजे रोज दोन हजार प्रश्न वाचले, रोज चार हजार वाचले आणि त्याला रिवाईज करीत राहिलं तर बघा हे प्रश्न आपले तोंडीपाठ होणार आणि नक्कीच आपल्या या ठिकाणी स्कोअर वाढणार आहे पहा. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी पी डी एफ घ्यायचे आहेत पहा. वेळ करायचा नाही पहा, नंतर तुम्ही घेताल तुमचं खरं आहे पेपर जवळ आल्यावर, परंतु काय होणार टाईम मिळणार नाही. टाईम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बघा, एकदा वेळ निघून गेलो आपल्याला काहीच हातामध्ये राहणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर बघा दोनशे एकोणपन्नास रुपये आपल्याला जो काही नंबर दिसतोय ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याला सेंड करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल किंवा हा जो काही क्यू आर आहे हा सुद्धा स्कॅन करा पहा. पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअपला मिळून जातील पहा. लवकरात लवकर घ्या, अतिशय महत्त्वाची म्हणजे चांगली संधी आपल्याला गावातल्या गावात मिळालेली पहा. संधीचं सोनं करून घ्या. बाहेर नोकरी करायचं म्हणल्यावर भरपूर खर्च आहे, गावातल्या गावामध्ये आपल्याला ही नोकरी असणार आहे. चला जास्त काही सांगत नाही, पुढचा प्रश्न पाहूयात आपण.
पहा, बावळी मुद्रा देवळी निद्रा याचा अर्थ कोणता? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा दिसण्यामध्ये बावळ्यात परंतु व्यवहारामध्ये चतुर, दिसण्यात बावळा परंतु व्यवहारामध्ये चतुर. पुढचा प्रश्न काय आहे मित्रांनो, तरडी पेटणे या वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. तरडी पेटणे म्हणजेच काय? ऑप्शन क्रमांक सी रागवणे. लक्षात ठेवा मित्रांनो, रागवणे याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे पदाचा विरुद्धार्थी शब्दाचा खालीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये उपयोग केला आहे? ऑप्शन क्रमांक ए स्वच्छतेचे पालन करावे हे काय बघायचं योग्य उत्तर आहे. वायस या शब्दाचा समानार्थी आणि अचूक शब्द कोणता? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कावळा. केशवसूत काय प्रश्न आहे बघा, केशवसूत या टोपण नावाने लेखन करणाऱ्या साहित्यिकाचं नाव काय आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक ब
दामले बघा, कृष्ण केशव दामले. नेक्स्ट पहा, मराठी व्याकरणावर खालीलपैकी कोणत्या भाषेचा प्रभाव आहे? सांगा पटकन मराठी व्याकरणावर. तो ऑप्शन क्रमांक बी इंग्रजी आणि संस्कृत. पुढीलपैकी उभे वर्ण आपल्याला ओळखायचे, पुढीलपैकी उभे वर्ण ओळखायचं आहे. तर ऑप्शन क्रमांक सी हे काय मित्रांनो, श या ठिकाणी श आहे बघा असा, श स स हे काय आहेत, उभे वर्ण आहेत. खालीलपैकी कंठोष्ट वर्ण आपल्याला ओळखायचे आहेत पहा, ओळखा पटकन कंठोष्ट वर्ण. तर बघा या ठिकाणी पहा ओ हा काय कौं कंठोष्ट वर्ण आहे. शब्दसंधीची आपल्याला योग्य फोड निवडायची बघा, सहानुभूती याची आपल्याला योग्य फोड निवडायची आहे. तर बघा सह अधिक अनुभूती हे काय बघायचं योग्य उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक ए. शब्दजातीचे प्रमुख प्रकार किती? शब्दजातीचे प्रमुख प्रकार किती आहेत? तर मित्रांनो या ठिकाणी पहा दोन प्रकार आहेत, किती? दोन. नर्तिका या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द कोणता होईल? तर नर्तक, ऑप्शन क्रमांक सी नर्तक आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. तुकडे, काय प्रश्न मित्रांनो, तुकडे या शब्दाला षष्टी प्रत्यय लागल्यावर त्याचं रूप कसं होईल? तर तुझ्याकडे, मित्रांनो लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक सी तुझ्याकडे. खालीलपैकी एक सर्वनाम लिंगवचन भेदानुसार बदलत नाही ते कोणतंही? तर कोणतं सर्वनाम आहे ओळखा पटकन. तर ऑप्शन क्रमांक डी कोण, मित्रांनो लक्षात ठेवा कोण हे याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे पहा, खालीलपैकी विशेषण आपल्याला ओळखायचं आहे पहा, खालीलपैकी विशेषण ओळखायचं आहे तर ढगाळ, लक्षात ठेवा मित्रांनो ढगाळ हे काय पहा या ठिकाणी विशेषण आहे. देह जावो अथवा राहो पांडुरंग दुडी भावो या चरणामध्ये अधोरेखित शब्द कोणते उभयनामी अविल कोणतं उभयनामी अव्यय आलेलं आहे? तर मित्रांनो या ठिकाणी कोणतं उभयनामी आले अव्यय आलेलं आहे? तर विकल्पबोधक उभयनामी अव्यय, ऑप्शन क्रमांक डी. पृथ्वी सूर्याभोवती फिरते, बघा पृथ्वी सूर्याभोवती फिरते तर कोणतं या ठिकाणी वर्तमान काळ आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जेव्हा नवीन संविधानाने न्यायालयाचा आरंभ झाला तेव्हा भारताचे सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीशांची एकूण संख्या किती होती? तर किती होती मित्रांनो, आठ इतकी होती पहा, लक्षात ठेवा आठ. मंगळ हा टिंबटिंब आहे, काय प्रश्न आहे, मंगळ हा टिंबटिंब आहे तर अंतर्ग्रह आहे, लक्षात ठेवायचा आपला अंतर्ग्रह. नेक्स्ट आहे पहा, महाराष्ट्रामध्ये कापड गिरणीची सुरुवात कोणी केली होती? तर महाराष्ट्रामध्ये कापड गिरणीची सुरुवात बघा कावसजी नानाभाई दावर यांनी केली होती, ऑप्शन क्रमांक डी यांनी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, चंद्र अंशत झाकला जातो या त्या स्थितीला कोणतं चंद्रग्रहण म्हणतात? त्याला मित्रांनो खंडग्रास संग्रह चंद्रग्रहण असं म्हणतात. बघा खंडग्रास, आलं लक्षात, खंडग्रास चंद्रग्रहण म्हणतात. नेक्स्ट आहे पहा, टिंबटिंबची सामुद्रधुनी अंदमान समुद्र आणि जावा समुद्र यांना जोडते. तर मलाक्का, ऑप्शन क्रमांक ए मलाक्का याचं योग्य उत्तर आहे पहा.
नेक्स्ट आहे मित्रांनो, सागरामधील अरुंद आणि अतिखोल भागाला टिंबटिंब म्हणतात. तर काय म्हणतात मित्रांनो? गर्ता असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक एक गर्ता. खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ए महात्मा गांधी. लक्षात ठेवा महात्मा गांधी. पुण्यातील टिंबटिंब या गांधी स्मारक संग्रहालयामध्ये गांधीजीच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. तर आगा खान पॅलेस, ऑप्शन क्रमांक ए आगा खान पॅलेस. अठराशे दोन मध्ये टिंबटिंब पेशव्यांनी इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. तर कोणाशी केला होता मित्रांनो? दुसरा बाजीराव. ऑप्शन क्रमांक चार दुसरा बाजीराव. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दिवाणी न्यायाधीश वरी वरिष्ठतर न्यायालयाची स्थापना करण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली? तर आष्टी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी पहा आष्टी याचे योग्य उत्तर आहे पहा, आष्टी शब्द या ठिकाणी. नेक्स्ट आहे पहा, लोकपालचे नवीन ब्रीदवाक्य काय आहे? लोकपालचं तो ऑप्शन क्रमांक सी नागरिक सशक्तीकरण आणि भ्रष्टाचार उजागी उजागीकरण. तीन नवीन फौजदारी कायद्याची शंभर टक्के अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तो ऑप्शन क्रमांक सी चंदीगड. मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा चंदीगड. समजलं? नेक्स्ट आहे पहा, भारतातील पहिले माहूत गाव कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलं आहे? काय प्रश्न आहे? भारतातील पहिले माहूत गाव. तर बघा थेप्पाकाडू हत्ती छावणी तमिळनाडू या ठिकाणी पहा. नेक्स्ट आहे पहा, ऑपरेशन सिंदूर. काय प्रश्न आहे? ऑपरेशन सिंदूरच्या वीरांना शौर्य पुरस्काराबाबत कोणत्या पुरस्काराची घोषणा करण्यात आली आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे विशिष्ट सेवा पुरस्कार. नेक्स्ट आहे पहा, महाराष्ट्र शासनाने कोणत्या ठिकाणी पुस्तकांचं गाव उभारण्यासाठी पुढाकार घेतला आहे? तर ऑप्शन क्रमांक बी अर्गम जम्मू काश्मीर या ठिकाणी पहा, लक्षात ठेवा अरागाम या ठिकाणी शब्द आहे अरागाम, अरागाम या ठिकाणी जम्मू काश्मीरमध्ये. देशातील पहिला सहा पदरी बोगदा कोणत्या महामार्गावर उभारण्यात आला? सहा पदरी बोगदा तर मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग वरती उभारण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा कोणत्या देशामध्ये स्थापन करण्यात येणार आहे? तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए जपान. पुढचा प्रश्न मित्रांनो, सातारा येथे होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर बघा विश्वास पाटील, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मारून ठेवा. विश्वास पाटील यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात येणार आहे. चीनमध्ये झालेल्या महिला आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय महिला हॉकी संघाने कोणतं पदक जिंकलं? तर या ठिकाणी रौप्य पदक आपल्या महिला हॉकी संघाने जिंकलेले पहा, लक्षात ठेवा रौप्य पदक. दोन हजार चोवीसचा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार जिंकणाऱ्या खेळाडूंचा योग्य गट आपल्याला ओळखायला लावला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर कोणता योग्य गट आहे?
तो ऑप्शन क्रमांक डी मनू भाकर, डी गुकेश, हरमप्रीत सिंग आणि प्रवीण कुमार मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, ऑप्शन क्रमांक डी. पुढचा प्रश्न मित्रांनो, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वात जास्त विकेट्स घेणारी भारतीय गोलंदाज कोण बनला आहे? तर ऑप्शन क्रमांक सी अर्शदीप सिंग मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, अर्शदीप सिंग. नेपाळच्या पहिल्या महिला अटर्नी जनरल कोण बनले आहेत? तर मित्रांनो कोण बनलेला आहेत नेपाळच्या पहिला अटर्नी जनरल? तो ऑप्शन क्रमांक डी सविता भंडारी. लक्षात ठेवा मित्रांनो, सविता भंडारी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, चर्चेतील त्रिभाषा निश्चित समितीचे अध्यक्ष कोण आहेत? काय प्रश्न आहे पहा, चर्चेतील त्रिभाषा निश्चित समितीचे अध्यक्ष ऑप्शन क्रमांक सी डॉक्टर नरेंद्र जाधव. कोण आहेत पहा? डॉक्टर नरेंद्र जाधव आपलं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय महिला क्रिकेट संघाची उपकर्णधार स्मृती मानधना हिने भारतीय क्रिकेटच्या इतिहासामध्ये सर्वात वेगवान पन्नास चेंडूमध्ये शतक ऑस्ट्रेलिया संघाविरुद्ध केले असून हा सामना कोणत्या स्टेडियमवरती खेळण्यात आला होता? तर अरुण जेटली स्टेडियम दिल्लीवरती हा खेळण्यात आला होता पहा. नेक्स्ट मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या अभिनेत्याला पंचावन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार तेवीस जाहीर करण्यात आला आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तो ऑप्शन क्रमांक डी मोहनलाल. लक्षात ठेवा मित्रांनो, कोण आहे? मोहनलाल आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न मित्रांनो, याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. टिंबटिंब यांचं मूळ गाव नारायण सूर्यजी पंत ठोसर वय. टिंबटिंब यांचं मूळ नाव नारायण सूर सूर्यजी पंत ठोसर. याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो, तुम्ही अजूनसुद्धा दोनशे एकोणपन्नास रुपयाची पी डी एफ घेतली नसेल तर लवकर घ्या पहा. आता आपल्याकडे ती वेळ आहे मित्रांनो, या वेळेमध्ये या सुवर्ण संधीचा फायदा घ्या, कारण की बघा या ठिकाणी खूप महत्त्वाची भरती आपल्यासमोर आलेली पहा. एकदा नोकरी लागली का टेन्शन नाही, त्यामुळे या हा चान्स आपल्याला सोडायचा नाही पहा. अतिशय उपयुक्त चान्स आहे. तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो मी दहा हजार प्रश्न देणार आहे पहा. अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न असणारे, जालना जिल्ह्याविषयी माहितीसुद्धा मिळणार आहे. आणि लवकरात लवकर घ्या, तुम्हाला यामध्ये एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत, सर्व जी के मिळणार आहे पहा, गणित बुद्धिमत्ता मिळणार आहे, मराठी व्याकरण मिळणार आहे बघा दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तर क्विक रिव्हिजनसाठी बघा आपल्याकडे आता थोडाच टाईम आहे बघा, लगेच या ठिकाणी पेपरसुद्धा होणार आहेत. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी लगेच पी डी एफ घेऊन टाका मित्रांनो. जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्ही फोनपे गुगल पे करा आणि लगेच या ठिकाणी नोट्स घेऊन टाका पहा. आणि लगेच अभ्यासाला लागा, एक एक मिनटं महत्त्वाचा आहे पहा. आता या ठिकाणी बघा नवीन पोलीस भरती करणारे तसेच अभ्यास करणारे सुद्धा फॉर्म भरणारे, त्यामुळे आपल्याला अभ्यास जास्त कसून करायचा आहे पहा. लवकरात लवकर पी डी एफ घ्या मित्रांनो आणि अभ्यासाला लागा, एक एक मिनटं महत्त्वाचं आहे पहा. वेळ वाया गेल्यावर आपल्याला काहीच हाती लागणार नाही. आता एवढा टाईम आपल्याला भेटतो तेवढ्या टाईमामध्ये वाचन करायचं आहे आणि सराव करायचा आहे. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, दोनशे एकोणपन्नास रुपये फोनपेला पाठवा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळे प्रश्न लगेच पाठवून देईल पहा. लगेच त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवा, व्हॉट्सअपला तुम्हाला सर्व पी डी एफ या ठिकाणी मिळून जातील पहा. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यासाला लागा, वेळ वाया घालवायचा नाही.